उघडा रे उघडा रे आहे, पण मग
खालीच नाही का जायला?
पण दरवाजा लावून घेतलाय.
तो दरवाजा नेमका कोणीतरी बंद केला.
अरे देवा.
हां चला मित्रांनो, आपण ज्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत तो प्रमुख कार्यक्रम बाहेर चालू झालेला आहे. आज आपल्याकडून नाण्यांचं प्रदर्शन, म्हणजे जे जुने नाणे होती, शस्त्र होते, त्याचं प्रदर्शन मिस झालेलं आहे. आता आपल्याला जावं लागेल बाहेर. तर जे शक्य आहे ते उद्या आपण घेऊयात. काही चुका होत असतात. सकाळी लवकर आलो असतो पण तेव्हा तेव्हा कदाचित परवानगी मिळाली नसती. दादा रात्री एकट्याला इथे झोपायला लावलं तुला तर रे.
तर काय दुरावर करून द्यायचं.
हां नाही नाही या ह्या या ताई, ह्या बुरुजावर लगेच झोप लागेल, कारण इथं काही नाही.
झोपून जाईल.
जर मध्ये सांगितलं ना, मध्ये मध्ये जा.
हा तिथे भीती वाट बुर्जा काय नाही खुल्ला मग.
हा असं एक.
इथं काय दिलंय बघ, मो न हेर जा.
हा ताई तू या बाजूने उभी राहा इकडनं. तर दादा इकडे बघ दोघं जण. हां थोडं मागं सरक या भिंतीपाशी. हा रेडी. ते समोरचा बुरुज एकच नंबर येतोय. थांबा,
मम्मीला आणायला पाहिजे मम्मी.
चला.
एक एक तुमचा एक तुमचा एक तुमचा
हा ब्लॅक येईल माझा, ब्लॅक.
कसं काय मी एवढी थोडी इकडे मागं सरका थोडी, बस ते बाजूला करा. हा आता इकडे बघ, इकडे चांगलं आहे.
मित्रांनो तुम्ही चांदवड शहर बघून घ्या. अव्वा अवाढव्य असे डोंगर.
किती बार आप ऊपर आहे
बराच वेळ पूजा चालू आहे.
रात्री डायरेक्टली असे झोपेत उड्या मारणारी.
कोण रे, किती वेळा आला?
बहुत टाइम बोले.
राहिला असतो माझं फिरणं बाकी राहिला.
चला मित्रांनो आपण आता खाली जाऊ. थोडंसं लाईट कमी आहे, आपला फोनचा कॅमेरा पण थोडासा. दादा तुला कसं वाटतंय आज?
मस्त.
खरं ना आजचा दिवस सार्थकी लागला ना तुझा?
पप्पा म्हणे अर्धा तास जाऊ, अर्धा तास फिरून रिटर्न येऊ.
पूजा पूजा
अर्धा तासात एक जिना नीट हे नाही झाला.
नाही होणार अर्धा तासात नाही. हे बघा ना काय लाकडी बांधकाम आहे यार.
तिकडे बाहेर चला गॅलरीत.
तिकडे बाहेर गॅलरी आहे का? चल दादू.
आम्ही हे सर्व बघून झालेले.
खरं
मध्ये बघायचं किती अंतर.
तुम्ही किती वेळ शूटिंग घेत?
ते इकडे नाही गेलो आपण.
टोटली बघितले आम्ही.
अरे क्या रे, अंधार इकडून तर.
अरे रस्ता आहे.
अरे कोणता रस्ता कुठून निघू राहिला बाय?
तिथे आपण इथं पण येऊन गेलो नाही का? दार अरे आम्ही दार बघून गेलो.
अरे कसलं खतरनाक बांधकाम आहे यार. कोणता रस्ता कुठे निघतो काय सगळा भुलभुलई आहे.
आता इकडून आहे का जागा एवढं?
नाही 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 उई, उई, चालायचं का?
बघून तर घ्या काय. चला मी आहे तोपर्यंत टेन्शन नका घेऊ.
चल ना, चल. नाही काय नाही. एंड बाथरूम मध्ये हे काय
एंड
चल.
टोटी पण आहे.
हां
टोटी. पप्पा आम्ही एका ठिकाणी बघितलं टॉयलेट बांधलं जातो होतं.
हां मग ते आता नंतर जेव्हा शासकीय कार्यालय होते, मला वाटतं आपण आता बाहेर जाऊया किंवा मग विधिवत पूजा झालेली आहे. सर्व मान्यवरांनी मंत्रोच्चार आणि पूजन पुष्पहार अर्पण केलेला आहे. आपल्याला लवकरच बाहेरचा कार्यक्रमही बघायचा आहे. हे पावसाचं पाणी पडून जावं म्हणून जास्त उतार दिलेला आहे बरं का. चला इकडे गॅलरीत जाऊ. चला, तुम्ही म्हणता ना ते बाहेरची गॅलरी. हां नाही, जाळी लावलेली, बंद केलेलं आहे.
आहे का जागा?
हे बाय, हे पोरं इकडनं आले बाय.
मुझे मालूम है ये ना खालून आपले नको.
का रे दादू, चल ना बेटा.
जमला ना.
दम लागला बघा. खरे आपल्याला भूक नाही लागली, तहान नाही लागली.
ते अजून एक वरती, पण ते हे नको खराब होईल उगाच.
नाही
चला चला चला.
नको नको नको. आता आपण बुरुजाकडे गेलो होतो ना, तिकड तिकडचं पोर्शन आहे.
होय का? हो, एकदम भारी.
वा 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 वा, बघा हा भव्य दिव्य असा HolkarWada.
याचप्रमाणे त्या काळापासून आजपर्यंत, अगदी आजपर्यंत म्हणजे आजच्या काळापर्यंत
मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ आता इथेच थांबून घेऊ, कारण बाहेर आता
चांदवडी पेढा
भाषण किंवा या वास्तूचं वैभव सांगण्याचं काम चालू आहे, तर आपण ते जाऊन ऐकूयात.
नाही काय ऐकून नाही, आता घरी जाऊ.
सर्वोत्तम चव देणारा.
किंवा सर्वोत्तम खवय्ये बनवून या ठिकाणी खवा बनवून पेढा बनवणारा जर एखादा
दीदी म्हणजे तहान लागली.
चला आता खाली उतरण्याचं बघा आता.
पेढा नामांकित असेल तर त्याचं नाव चांदवडी
खाली उतरायला काय आता झाला माझ्या मागं.
खरं चला हे पूर्वा
पिठोराची पेढा मथुरेचा प्रसिद्ध आहे, त्यानंतर
हा
आओ दिखा दूंगी. पूर्वा दिदीला बऱ्यापैकी माहीत झालं.
चांदवडचा पेढा प्रसिद्ध आहे. आणि म्हणून चांदवडकरांचा
पीएचडी झाली आमची.
खरं आहे.
इतिहास हा तेवढाच महत्वाचा आहे. आपला इतिहास आपल्याला माहीत नसेल तर आपल्या पुढच्या पिढीला आपण काय देणगी देणार? म्हणून आपला इतिहास आपण विसरता कामा नये. आणि म्हणून मोठ्या मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन करून आपल्या इतिहासाची साक्ष
या भिंतींवर वेगळ्या प्रकारचं नक्षीकाम आहे.
ई ई कोणी केला?
पूर्वाने पक्षी आला आता.
पक्षी घुसला रे इथून आता तुझ्या डोक्यावरून.
सर्वांनी टाळ्या वाजवून
हा
ई असा आवाज आला, मी घाबरलो.
अरे बापरे, लयच
तू येऊन काय
लयच अवघड आहे. हा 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 मित्रांनो, आपल्याकडून दहा टक्के सुद्धा कव्हर नाही झालेलं आहे आज. इकडे आपण मगाशी बारावकडे गेलो होतो. आलो ग ताई, आलो. चल. मन द्विधा मनस्थितीमध्ये आहे, बाहेर जाऊ की आतमध्ये बघू.
लोकांचं थोडं सरळ होतं दिसेल तर मंदिराला आडवा करा आणि आपला झेंडा पुढे करा. आणि आपल्या गावामध्ये आम्ही
मित्रांनो, हे सर्व राजघराण्याचे वंशज बघून घ्या, त्यांचा डामडौल बघा. पूर्वजांनी केलेल्या कर्तृत्वामुळे आज आपल्याला हे सर्व बघायला मिळतंय आणि या सर्वांनी या परंपरा जपून ठेवल्या. त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला, या ठिकाणी आले. खूप जवळून त्यांना आपण बघू शकत नाही. आता आपण ॲक्च्युली वरती आहोत. चला, कुठून रस्ता आहे मला माहीत नाही.
आ जाओ ले जाओ.
ते तोंडात थुका ऐका मला. हे बाय का कप ह्याच्यात थुकून खिशात घेऊन टाक. काय एवढं पण नाही.
चला, इकडं नाही रस्ता का?
या तिथून आहे ना दीदी.
काय राहिलं आता? कुठून रे बावड्या?
तिथून इथून कुठून आलो तो? अरे तुम्हाला काय होतं सांगू राहिलो, इकडे या इकडे
फायनली आपल्याला रस्ता सापडलेला आहे खाली जाण्यासाठी. आता इकडे लाईट दाखव थोडासा. ओके ओके, चला
इथे बघा खिडक्या आहेत दोन.
आपण घरून चार्जिंगचा लाईट घेऊन येऊ उद्या, कारण ह्या अंधारामध्ये उई बापा पायऱ्या सुद्धा सापडत नाही आहेत. उई, लागलं डोक्याला. आ चला, प्रयत्नांना यश आलेलं आहे आपल्या.
डायरेक्ट इंग्लंडवरून आहे.
चांदवड शहरातील सर्व पत्रकार बंधू बाईट घेताना, दादा त्यावेळेला जे डोक्यात टोपी घालत होते ना, समज होळकरांची टोपी वेगळी, त्या टोप्या आहेत बघा. वाव,
पेशवाई.
पेशवाई वेगळी, होळकरशाही वेगळी, शिवशाही वेगळी, निजामशाही, आदिलशाही, तो काळच वेगळा होता.
हा
असे बरेचसे कॉईन आपल्याकडे आहेत बरं का जुने, आपल्या आजीने सांभाळून ठेवलेले आहेत.
हम्म हा
चला खाली जायचं आता, परत नवीन टास्क आहे. सो रस्ता,
दाखला की दाखवली आम्ही.
अरे बापरे, नुसतं कोरीव काम, या खुट्या, हे अटकवायला जागा.
चला इकडून आहे.
इथून आहे.
दादा म्हटला ए दोघं एकमेकाला मिस नका करू.
जायचंय, हा वरती जायचं, खाली जायचं का?
दादू दादू हा कप्पा, हे दादू हा कप्पा खोलून दाखव.
मी मी मी
आता किचन ट्रॉली झाल्या, खूप भारी भारी आलं. दादू दीदी इथे माहिती चमको, हे बघ रे, अरे बापरे, हे असं कसं यार.
खिडकी नाहीये हे, एकदम वेगळं हे.
बाबा इथून खाली जायचे का बघू द्या मला, उजळ टाकू ना.
दाखवा त्याला, उजेड खाली जायचा रस्ता आहे का बघा.
खाली का वरती?
काहीच नाही आहे.
चला
हे हे मुलं आले इकडून काहीतरी असेल. चला, थोडंसं अवघड आहे मित्रांनो.
इथूनच इथूनच चला चला चला.
सिग्नेचर काय द्या वाटतं. हो ते इंग्लंडच्या भाषेत बोलताय का?
बाबा इकडे आलो काहीतरी हे बघ, त्या त्या पुढे जायची.
हा
जायचंय
नको,
नको आता,
मग इकडे माग बघ.
डोक्यात लागेल वर काहीतरी असं लिहिलं.
बरोबर बरोबर.
दहा टक्के चार्जिंग राहिली आहे, लवकरच लाईट बंद होणार. चला पटकन.
हे बाबा लाईट बंद झालं, तमाशा होईल. चला
पूर्ण ऐंशी टक्के चार्जिंग गेलेली आहे इथे.
मित्रांनो, आज खूप वर्षानंतर इतकी सर्व मंडळी रंगमहालात आले.
अरे बंद केलं पप्पा,
बंद आहे, बंद आहे.
हा उघड ना, उघडून तर पाय,
मध्ये बंद केलं.
ए उघडून बघ, उघडून बघ.
पोरांनी लोटून घेतला असेल ना, एवढं घाबरायचं काय काम.
लॉक.
हां चला मग इकडून
ओढू मग तिथे.
नाही, आम्ही इथून चालूच होतो आपण
पण इथे जाऊ ना.
चला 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 चला, घाबरू नका, चला चला.
एवढं काय त्या
का?
दुसरा रस्ता सापडला.
त्या त्या साईडने पण एक आहे.
कोणीतरी खोडशाळपणा केलेला आहे. बाहेर निघण्याचा जो रस्ता आहे तसा दरवाजा बंद केला. का रे, या दरवाजा बंद हो, हा हा दरवाजा बंद केला कोणीतरी नाही का? बरं बघतो बेटा, लहान लहान पोरं आहेत पण घाबरत नाही. उघडा रे उघडा रे आहे, पण मग तो दरवाजा नेमका कोणीतरी बंद केला.
खालीच नाही का जायला? अरे देवा, चला.
हा चला करू आपण. ए घाबरू घाबरू घाबरू,
उघडलं पण.
कोणीतरी विचित्रपणा केला आहे.
हम्म मुद्दाम केलं कोणी.
क्षणात होत्याचं नव्हतं झालं, घाबरलेली आहे मंडळी.
आम्ही इथून आलो.
चला इकडं
तुला जेल दाखवलं.
दीदी दीदी इथूनच आलो होता ना आपण.
हो, अरे तिथे लिहिले वॉटर सप्लाय, आपण ते वाचलं पण.
हा ते वाच.
सगळ्यांच्या प्रयत्नांना यश येईल. चला चला, उघडले उघडले, चला चला या.
उघडला उघडला.
अरे वा, फायनली दरवाजा कोणीतरी लावलेला होता. अरे हळू रे हळू रे हळू रे,
बंद होऊ राहिलं, बंद.
हो ना हो ना हो ना, बंद हो राहिला. फायनली आलो आहे.
हा बच गई.
चला आता बंद होत आहे. आपण जेवढं शक्य आहे तेवढं घेतलेलं आहे शूटिंगमध्ये. चला तिथं उभे राहा, तुमचे फोटो घेतो या बा. या या छत्रीखाली उभे राहा दोघं जण. जा दादा, प्रतीक जा ना, इथं उभं राहा ना. चला बघा इकडे बघा.